Kolhapur सह आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्वच घटकांना चॅनल बीच्या रूपानं हक्काचं व्यासपीठ मिळालं, तर दुसऱ्या बाजूला बी न्यूजनं निरपेक्ष पत्रकारिता करत प्रतिबिंब जनमनाचं हे ब्रीद खऱ्या अर्थानं यशस्वी ठरवलं, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. जनमानसांचे विविध प्रश्न मांडण्याबरोबरच अन्यायाला वाचा फोडताना बी न्यूजनं प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि जनता यामधील दुवा म्हणून उत्कृष्ट काम केलं. त्यामुळंच बी न्यूजची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. बी न्यूजवरील जनतेचा हा विश्वास येणाऱ्या काळात अधिक दृढ होईल, असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. चॅनल बीच्या बावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित स्नेह मेळाव्यामध्ये ते बोलत होते. बावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त चॅनल बी परिवारावर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा अक्षरशः वर्षाव केला.
Kolhapur ची हक्काची वाहिनी आणि प्रतिबिंब जनमनाचं म्हणून ओळख असलेल्या चॅनेल बीचा बावीसावा वर्धापन दिन रविवारी मोठ्या दिमाखात आणि उदंड उत्साहात पार पडला. नष्टे लॉनवर झालेल्या या कार्यक्रमाला सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, कला, क्रीडा, शैक्षणिक, उद्योग यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. सायंकाळी चार वाजल्यापासूनच नष्टे इस्टेट लॉनमध्ये गर्दी होऊ लागली. चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik, मुख्य संपादक चारुदत्त जोशी यांना भेटून मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. संपादक चारुदत्त जोशी यांनी चॅनेल बीची गेल्या बावीस वर्षातील वाटचाल, त्यातील आव्हानं आणि एकूणच बी न्यूजच्या कामकाजाचा आढावा घेतला. बदलतं तंत्रज्ञान आत्मसात करत बी न्यूजनं नेहमीच दर्जेदार बातम्या देण्याचं काम केलंय. विविध क्षेत्रात तळमळीनं काम करणाऱ्या आणि त्यातून इतरांना प्रेरणा देणाऱ्या निवडक पंधरा व्यक्तींना विशेष सन्मान प्रदान करण्यात आला. खासदार dhananjay mahadik, पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते पर्यावरण तज्ज्ञ अनिल चौगुले, वृक्षप्रेमी संस्थेचे अध्यक्ष अमोल बुड्ढे, रंकाळा संवर्धन आणि वृक्षारोपण करून त्यांचं संवर्धन करणारे श्रीकांत कदम यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर जीवरक्षक उदय निंबाळकर, सर्प आणि प्राणीमित्र तसंच थॅलेसिमियाग्रस्तांसाठी काम करणारे धनंजय नामजोशी, एच I व्हीग्रस्त महिला सबलीकरण करणाऱ्या सुषमा बटकडली, ज्येष्ठ नाट्यकर्मी आणि नाट्यप्रयोगातून मिळालेली रक्कम गरजूंना देण्याचं काम करणारे प्रशांत जोशी, चित्रकार नागेश हंकारे यांचाही विशेष सत्कार झाला. त्याचबरोबर दिव्यांग खेळाडू सुबिया मुल्लाणी, बुद्धिबळपटू सम्मेद शेटे, दिव्यांग जलतरणपटू स्वप्नील पाटील, बाल शिक्षणासाठी योगदान देणाऱ्या सुचेता पडळकर, अंध वसतिगृह चालवणारे अजय वणकुद्रे, निराधार शिशु केंद्राच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या डॉक्टर प्रमिला जरग या मान्यवरांना प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. यावेळी खासदार mahadik यांनी चॅनेल बी म्हणजे Kolhapur चं हक्काचं व्यासपीठ बनलं असून संपूर्ण देशात अशा प्रकारे विश्वासार्ह आणि लोकप्रिय बनलेली ही एकमेव स्थानिक वाहिनी असल्याचं सांगितलं.
नवीन पिढीनं नव्या विचारानं काही बदल करण्याचा निर्णय घेऊन अनेक गोष्टी त्यामध्ये नवीन पूर्ण केलेल्या आहेत, नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात केलेली आहे. सेट टॉप बॉक्स करून आता पुढं आणखीन काय टेक्नॉलॉजी आलेली आहे ती आत्मसात केली आहे. केबलवरून इंटरनेटवर गेलेलो आहे, एकचे दहा चॅनल झालेले आहेत. आणि ज्याचा उल्लेख चारुदत्तांनी केला की हे जे न्यूजचं जे आमचं रात्री नऊचं जे बुलेटिन आहे, तुम्ही मधून अधून तुमचं मिस झालं असेल बघणं पाहणं, परंतु बावीस वर्षात कधीही खंड पडलेला नाही असं हे B News आहे. आपण मोठमोठे चॅनल बघतो, त्यांचं सदर बदलत असतं, वेळ बदलत असती, टायटल्स बदलत असतात, हेडलाईन्स बदलत असतात, परंतु चॅनल बीचं हे नऊचं न्यूजचं पत्र जे आहे ते कधीही त्यामध्ये बदल झाला नाही.
रात्री उशिरापर्यंत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी रीघ लावली होती. यावेळी विश्वराज mahadik, कृष्णराज mahadik यांच्यासह चॅनेल बीचा संपूर्ण परिवार उपस्थित होता. शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये प्रामुख्यानं शहर अभियंता हर्षजीत घाटगे, इस्टेट ऑफिसर सचिन जाधव, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, माजी महापौर सरिता मोरे, नंदकुमार मोरे, ईश्वर परमार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख, पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक अनिल गुजर, मराठा महासंघाचे शशिकांत पाटील, उदय देसाई, शंकरराव शेळके, जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीचे अध्यक्ष रणजित पाटील, अमर पाटील, हिंदुत्ववादी कार्यकर्ते बंडा साळुंखे, अवधूत भाटे, छत्रपती ग्रुपचे प्रमोद पाटील, अन्न औषध प्रशासनाचे सतीश माने, शिवशाही राजू राऊत, शिवाजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू पी सी पाटील, कुलसचिव व्ही एन शिंदे, जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर, मोहन सूर्यवंशी, प्राध्यापिका सुमेधा घाटगे, प्राध्यापक शहाजी कांबळे, रिपाई जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, बाळासाहेब वाशीकर, भारत धोंगडे, प्राध्यापक बी जी मांगले, विजय पाटील, गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके, अभिषेक डोंगळे, केडीसीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, मनसे जिल्हा अध्यक्ष राजू दिंडोर्ले, प्रसाद पाटील, सामाजिक कार्यकर्ते विजय देसाई, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे रंगराव पाटील, भूलतज्ञ संघटना अध्यक्ष doctor Shivajirao Jadhav, doctor Abasaheb Shirke, doctor Amol Kodolikar, doctor Sardar Patil, नियोजन मंडळाचे सदस्य अंकुश निपाणीकर, भाकपचे comrade Dilip Powar, Satishchandra Kamble, Raghu Kamble, comrade Appa Patil, D G Bhaskar, Nandkumar Gondhali, Subhash Desai, क्रीडा अधिकारी सुधाकर जमादार, रेल्वे प्रवासी संघटनेचे शिवनाथ बियाणी, प्रसाद पाटील, एस टी कामगार संघटनेचे उत्तम पाटील, स्केटिंग प्रशिक्षक महेश कदम, यशवंतराव शेळके, शेतकरी संघाचे संचालक अजितसिंह मोहिते, Advocate Dattatray Rane, government servants बँकेचे अध्यक्ष अतुल जाधव, डॉक्टर सुनील काटकर, सुवर्ण गुळ पावडरचे उदय पाटील, भाजपाच्या डॉक्टर श्वेता गायकवाड, शैलेश पाटील, चंद्रकांत कांडेकरी, सरिता सासने, आरती वाळके, कुलदीप गायकवाड, ललित गांधी, सराफ संघाचे अध्यक्ष राजेश राठोड, उपाध्यक्ष विजय हवळ, प्रीतम ओसवाल, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, भगवान काटे, जहिदा मुजावर, Kolhapur प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, लोकमतचे विश्वास पाटील, maharashtra times चे गुरुबाळ माळी यांच्यासह मुख्याध्यापक संघ, शैक्षणिक व्यासपीठ, विविध दैनिकांचे प्रतिनिधी, कॅमेरामन, फोटोग्राफर आणि सेवाभावी संस्था, तालीम संघ, तरुण मंडळ, सहकारी संस्था यांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व स्तरातील नागरिकांनी उपस्थिती लावून चॅनेल बी परिवारावर शुभेच्छांचा वर्षाव केला. सचिन रोलर स्केटिंग अकॅडमीच्या खेळाडूंनी स्केटिंग रॅली काढून B News परिवाराला शुभेच्छा दिल्या.